सर्व पंडालच्या बाहेर बसलेल्या सर्व माझ्या मतदार बांधवांना नम्रपूर्वक विनंती आहे की आपण पेंडॉलमध्ये येऊन बसायचं आहे. आपल्या मुखेड आणि किनवट विधानसभेचे भावी आमदार आदरणीय बालाजी पाटील खतगावकर साहेब आणि
शेतकरी संघटनेचे नेते गुणवंत पाटील यांचा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. तमाम लिंगायत बांधवाला एकत्र आणून खरी लोकशाही या तालुक्यामध्ये, या मुखेड तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये दाखवून द्यावं. एक अतिशय विचारपूर्वक, विचारवंत ज्यांनी निर्णय घेतला बालाजी पाटील खतगावकरांना सहकार्य करण्याचे, ते आदरणीय प्राध्यापक सोनटक्के सर, मुखेड तालुक्याचे माजी सभापती आदरणीय अशोक पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाबूरावजी कदम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले स्वप्नील चव्हाणचे चिरंजीव आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले वाडीकर मामा शंकरजी पवार, खऱ्या अर्थानं कोळी समाजाचं नेतृत्व, त्यांचं भाषण तुम्ही या ठिकाणी ऐकलं ना, वेळ व्हायला लागल्यामुळे आपण या ठिकाणी भाषण ठेवलेलं नाही. एक तडाखेबाज नेतृत्व आदरणीय मारुती मामा मामेडवाड, आदरणीय चिट्टे सावकार, सुरेश सावकार पंदेलवार, आदरणीय बोधने, मुद्दा म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माळेगावचे, मक्ता माळेगावचे, तालुका देगलूरचे, ज्यांच्या गावांमध्ये एक महिन्याच्या आत त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र मागणी केली आणि माननीय बालाजी पाटील खतगावकरांनी एक महिन्याच्या आत, 30 दिवसाच्या आत त्यांची ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचता करणार केलं, ते आदरणीय शिवराज पाटील माळेगावकर. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय जाम विभागाचे अण्णारावजी पाटील.
आता घरचा डॉक्टर जर आमचे इलाज होईना झाला, पण बिमारी जर आमची दुरुस्त होईना झाली घरच्या डॉक्टरकडून, कुठं जातो तो सांगा बरं, सांगा बरं, दत्ता कुठं जातो? दुसऱ्या डॉक्टरकडे जाता की नाही? मग किती डॉक्टर तज्ञ आणलो, या डॉक्टरपेक्षा 100 पटीनं आमचा इलाज करणारा, मदत करणारा डॉक्टर बालाजी पाटील खतगावकर या ठिकाणी मिळालेला आहे. काय करावं, आमची बिमारी दुरुस्त केली.
लेंडी धरणाचा तुमच्या चंद्रकांत पाटील सांगा की झाला का प्रश्न? आज 40 वर्षापासून तुम्ही आता त्यावेळेस लहान होतात, त्यावेळेस जन्मही झाला नसेल, त्यावेळेस माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि आज ती अवस्था झाली. गुणवंत पाटलांनी हा प्रश्न स्वतःच्या हातात घेऊन बालाजी पाटील खतगावकरांना 4 वेळेस बैठका झाली, 4 वेळेस. म्हणून आम्हाला कुठंतरी आता मावेजा मिळण्याची अपेक्षा या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका, काळजी एकच करा, 20 तारखेला शिलाई मशीनला बटन दाबण्याची काळजी करा. करताल सगळे हात वरी करा बरं. बस तुमचे खूप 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 आभार मानतो. आता संधी इतकी सोन्यासारखी संधी आलेली आहे आणि आमच्या माणसाला दुसरं काहीच काम नाही. निवडून आल्याच्या तर 24 तास. नाही तर आम्ही काय करतो तुम्हाला सांगतो खतगावकर साहेब, 2 वाजता 2 ते 3 वाजले किती बैठकीत माणसं असले तर आम्ही काय सांगतो, आता आमची आराम करण्याची वेळ झालेली आहे, तुम्ही आता आता त्याला आरामच करा 5 वर्षे 10 वर्षे, तर ही सगळी परिस्थिती सुधरेल. मी जबाबदारीनं बोलायला लागलो. माझं आता आम्हाला पक्षातूनही निलंबित करून टाकलं. खूप पोरी 8 दिवसापासून पहिलं गोजेगावकराला निलंबित करा. मी त्यांना काय उत्तर दिलं खतगावकर साहेब, गुणवंत पाटील, जनतेनं मला निलंबित केलं नाही आणि जनता माझी आहे, या जनतेनं हृदयामध्ये ठेवला. पक्षाने जरी निलंबित केला, जनमतामध्ये आम्ही या ठिकाणी आहोत. तेवढं मोठं
गोजेगावकर साहब तुम आगे बढ़ो, गोजेगावकर साहब तुम आगे बढ़ो,
हे किती लोकांचा, तरुण लोकांचा, अहो बेन्नाळ पासून आमच्या श्रीकांत काळे पासून ते आज कुरळ्यापर्यंत मी काय सांगावं, सगळ्या गावांना फिरलो. खतगावकर साहेब इतके तरुण पोरं इतके उत्साही झाले. आता सुरेश सावकार म्हणले की आता 74 वर्ष झालं आता पाटलांचं. अहो आम्ही देखील उत्साही म्हणून फिरलो आलो, 70-80 वर्षाचे म्हातारे. काय बाबा पाटील, अहो एवढा उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नामदेव पाटील जाऊरकर देखील आमच्यामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी काम करतात. आणि तुम्ही असं म्हणू नका, आणि तुम्ही देखील आमच्या समोर काम करू शकत नाही. अहो 18 तास काम करतो आम्ही. जितके माणसं जास्त भेटले तितकी शक्ती आमच्या शरीरामध्ये येते, तेवढा ऊर्जा आमच्या शरीरामध्ये निर्माण होते. ते इंजेक्शन कुठे नाही. कुणाकडे आहे का सांगा बरं, ताकद येण्याची, सकाळी प्रोत्साहन म्हणजे उत्साह निर्माण करण्याची ती ताकद तुमच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही आज 72 वर्षाचे 73 वर्षाचे जरी झालो, आमचा बालू देखील काम करत नाही एवढं, आम्ही तेवढं काम करतो.
आता आगे बढो, 20 तारखेला आगे बढो. गुणवंत पाटलांनी काय सांगितलं? गुणवंत पाटलांनी सांगितलं 20 तारखेला शिलाई मशीनवर आपण बटन दाबा आणि 23 तारखेच्या नंतरचे चित्र या मतदारसंघामध्ये बघा. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, तुमचं जर विकास झाला नाही वेगवेगळ्या पद्धतीचा, मी रस्त्यापेक्षा मूलभूत प्रश्न आमच्या काय आहेत, आमच्या लोकांचे, आमची माणसं आर्थिकदृष्ट्या कसे सक्षम होतील याच्यावर भर देणारा आमचा माणूस आहे. हे रस्ते तर खूप करतील. फार मोठी ताकद आहे माणसामध्ये, इतकी ताकद आहे. अहो रात्री 1:30 वाजता कलंबरच्या बाबू नाईकांच्या घरी गेले होते. या ठिकाणी राजकारण करत असते वेळेस आमच्या मनामध्ये जे खदखद होती की 75 वर्ष झालं या देशाला स्वातंत्र्य मिळून, तरी पण आमच्या भागांचा विकास होत नाही. काही मोजके रस्ते झाले म्हणजे विकास नाही. मूलभूत जे आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, आमचा हा समाज, आमचा हा बांधव स्वतःच्या पायावर या ठिकाणी उभा टाकलेला पाहिजे. मी बाबू पाटलांना विनंती करतो, कुंद्राळकर आपण स्टेजवर या. मी पाहायला लागलो तुम्हाला, आत्ता पाहिलो, इकडे या स्टेजवर. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याला सक्षम जर करायचं असेल, माणूस घरामध्ये संसार व्यवहार व्यवस्थित झाल्याशिवाय माणूस समाधान होत नाही, खऱ्या अर्थानं जीवनामध्ये परिवर्तन होत नाही. पैसा असेल तर सर्व काही आपल्याला करता येतं, पण याला कशा पद्धतीने करावं लागते ते खऱ्या अर्थाने हे राजकीय माणसं हे सर्व करू शकतात. आमच्यामध्ये आर्थिक चळवळ जर निर्माण करायची असेल, मी अतिशय या ठिकाणी जबाबदारीनं बोलणार आहे आणि ते 5 वर्षामध्ये आपल्याला सर्व मिळणार आहे. आपल्या इथं लक्ष्मी नांदेल आपल्या घराघरामध्ये, अशी परिस्थिती बालाजी पाटील खतगावकरांच्या माध्यमातून या भागांमध्ये निर्माण होणार आहे. माधवरावजी पाटील, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, लेणी धरणांचा प्रश्न 11 गावांचा बाधित, 11 गावं, 4-5 गावं अंशतः आमचे सुरेख असा प्रस्ताव केला आमच्या वाकोडे सरांनी, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आणि प्रकल्पग्रस्तांचे बरेच लोकांनी या ठिकाणी भाषणे केली, निळकंठ पाटील असतील इतर. काय अवस्था होती हो? 40 वर्ष एका धरणाला लागावं, शर्मेनं माल खाली घालण्यासारखी परिस्थिती हे राजकीय परिस्थिती लोकप्रतिनिधीची झालेली आहे.
किती आमदार झाले 76 वर्षामध्ये, किती आमदार झाले? कोणी या लेंडी धरणाचा प्रश्न उठाव करू नये. आज काय परिस्थिती आहे त्या गावांमध्ये, आता यांनी सांगितलं. आमच्या कोरनूरच्या का हसनाळच्या निळकंठ पाटलांनी की मुली देखील देत नाही, ते वेडा होऊन फिरायला लागलेला, त्याला देखील या ठिकाणी आणलो म्हणून. काय परिस्थिती आता? आता एक येडा झाला, आता तुम्ही काळजी करू नका, त्या येड्याला दुरुस्त करू आम्ही. आमच्याकडे डॉक्टर आता आम्ही काय होतो मामा, आम्ही BMS चे डॉक्टर, सर्दी खोकल्याचे डॉक्टर होतो. आता आमच्याकडे कॅन्सरचा पेशंट यायला लागला बाबारावजी, आम्ही काय करू शकता? म्हणून आमची जी खंत होती 50 वर्षापासून, आता कुठंतरी चांगला माणूस या ठिकाणी मिळाला पाहिजे. आता सर्जन माणूस, MD माणूस आपण या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकरांना या ठिकाणी आणलेला आहे, उगी आणलं नाही. अशोकरावजी काय सांगावं, यांची आमची सोयरीक कशी झाली, खूप वेळेस फिरून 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 फिरून, अहो सोयरीक तर 2-4 वेळेस फिरलं तर होऊन जाते. आता बाबा काही करू, हुंडा कमी करा पण सोयरीक करून टाका म्हणतात. ते बापू तयारच होत नव्हता अनेक दिवस. खूप आम्ही फिरलो. आपल्या सुरेश सावकारला माहित आहे, सुभाष आप्पा बोधनेला या भागातल्या सगळ्या गुणवंत पाटलांनी असतील, आमचे वाकोडे सर असतील, आमचे ही सगळी माणसं, आम्ही त्यांचं काम फोन भारावून गेलो मंत्रालयामध्ये. लगेच कोणता माणूस आहे जावं बरं त्या आमदारकडे, आमच्या तहसीलदारला फोन लावून, म्हणजे तहसीलदारला फोन नाही, सेक्रेटरीला फोन, लगेच 1 मिनिटामध्ये. मला तर वाटतं या 5 महिन्यामध्ये 3000 लोकांचे या भागांमध्ये काम झाले असतील. माधवराव पाटील बरोबर आहे का बामणीकर सांगा, कुठे गेले माधवराव पाटील? त्यांची सूनबाई कुठं होती विचारा, बदली होऊन कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. 8 दिवसामध्ये बदली होऊन इथं आले आमचे कुंडगीर. झोपू नका कुंडगीर साहेब, तुम्ही डोळे लावलेले असं कसं म्हणू नाही, रात्रभर प्रचार करायला. अरे ही ताकद आमच्यामध्ये आहे. आमच्या काळेला विचारा किती कामं झाले, असंख्य लोकांची कामं. अरे म्हणले हे जादूकार आपल्याकडे जर आमच्या विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये गेलं तर काहीतरी जादू होऊ शकते, आम्ही विचार केला आणि मी माघार घेतलं. आमचे सगळी कंपनी म्हणत होते, पाटील साहेब तुम्ही उभा टाकायचं काहीच सांगत नाही. मी म्हणलं तुम्हाला वेळ आल्यानंतर फार चमत्कार होणार आहे. आता दिसलं की सुरेश सावकार चमत्कार. तुम्ही बघा 5 वर्षामध्ये तर या भागांमध्ये हरित क्रांती, सुजलाम सुफलाम आणि वेगवेगळे उद्योगधंदे, कारखाने देखील आमच्या भागामध्ये येणार आहेत, कारखाने देखील. आणि आमच्या सगळ्या सुशिक्षित बेकारांना आता आमच्या वाकोडे सरांनी सांगितलं, सुशिक्षित बेकारांची फौज खूप आहे, तुम्ही काळजी करू नका. असंख्य हजारो बेकारांना काम लागण्याची परिस्थिती, उद्योगधंद्यावर त्या लोकांशी संबंध. टाटा बिर्ला, अहो 288 लोकांचं नेतृत्व करणारा माणूस आहे.
288 आमदार यांच्या नेतृत्वाखाली काम केले, अनेक मंत्री. अहो, आम्ही गेल्यानंतर काय हजारो लोक तिथं, हजारो, किती पीडित. या माणसांना जर मी तुम्हाला सांगतो, जे जे बिमार होते, कॅन्सर असतील, किडनीचे पेशंट असतील, ऍक्सिडेंटचे पेशंट असतील, वेगवेगळ्या बिमारीचे, असंख्य बिमारीचे पेशंट असतील, मला वाटते तुम्ही 1000 कोटी तरी तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये वाटप केलं असतं त्या लोकांना आणि जीवदान देण्याचं काम बालाजी पाटील खतगावकरांनी केलेलं आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी आम्ही विनंती करायला बोललो. काय चमत्कार झाला हो 11 गावांचा. किती आता आज आमचे, अहो हे पहिलं देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये पहिली घटना आहे, अशा पद्धतीचं अनुदान देता येत नाही. त्यांनी आम्हाला नेलं सेक्रेटरीकडे, प्रस्ताव तयार केला, माननीय मुख्यमंत्र्याकडे प्रस्ताव घेऊन गेलं आणि आता 6,75,000 आणि पुन्हा दुसरे 2,25,000 या ठिकाणी मिळणार आहे. ही परिस्थिती कोणी निर्माण केलं? 40 वर्षापासून का केलं नाही? अरे काय आमच्या लोकांनी हे केलं? नांगरटी केलं नाही, वखरटी केलं नाही, पेरणी केलं नाही, सगळी पडीत जमीन ठेवून दिला. तुम्ही अशांना निवडून देणार आहात का? आम्ही पाहिलं, खूप लोकांना आम्ही मदत केलं. अरे याच्या वडिलापासून, आज्यापासून, काकापासून मदत केलं आणि आज म्हणतात की पाटील गद्दारी केला. कोण गद्दारी? याचा बाप अपक्ष होता त्यावेळेस, मी कोणती, यांनी कोणती गद्दारी केली?